मिरज खून प्रकरणातील फरारी मुख्य सूत्रधारासह चौघांना लोणावळ्यातून अटक. निखिल कलकुटगी खून प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई. मिरज शहरातील निखिल विलास कलकुटगी खून प्रकरणातील फरारी मुख्य सूत्रधारासह चौघांना पोलिसांनी लोणावळा येथे अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये सलीम पठाण, चेतन कलकुटगी, विशाल शिरोळे आणि सोहेल तांबोळी या चौघांचा समावेश आहे. गेल्या सप्टेंबर अठ्ठावीस रोजी गणेश तलावाजवळ पूर्व वैमनस्यातून धारदार कोयत्याने हल्ला करून निखिल कलकुटगी राहणार मिरज याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात नऊ जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. या आरोपींमध्ये प्रथमेश ढेरे, सरफराज सय्यद, प्रतीक चव्हाण, सूरज कोरे, गणेश कलकुटगी, संग्राम यादव, करण बुधनाळे आणि दोन अल्पवयीन आरोपींचा समावेश आहे. तपासात हे स्पष्ट झाले की सलीम पठाण, चेतन कलकुटगी आणि सोहेल तांबोळी यांनी खुनाचा कट रचण्यात सहभाग घेतला होता, तर विशाल शिरोळे हा प्रत्यक्ष सहभागी होता. घटनेनंतर हे सर्व आरोपी फरार झाले होते. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून मिरज पोलिसांनी लोणावळा येथे धाड टाकून ही चौघांची पकड केली. त्यांना ताब्यात घेऊन मिरजेत आणण्यात आले असून खुनाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींना लवकरच न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सत्त्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद तीन पाच, त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम एकशे अकरा, भारत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी सात मेजर अक्युज्ड आणि दोन बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय range I G Sunil Phulari sir तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मुर मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.